नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा भाग सातवा म्हणजेच सातव्या सौभाग्य अलंकाराविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही जर या आधीचे सहा अलंकार पाहिले नसतील तर तेही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर मैत्रिणींनो, आजचा अलंकार हा खूप खास आहे, कारण तो सर्वां सर्वांनाच प्रिय आहे आणि तो सोळा अलंकारांपैकी एक अलंकार म्हणजेच Mehndi. तर आज आपण मेहंदीविषयी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला मेहंदी लावण्यामागील शास्त्रीय कारणसुद्धा सांगणार आहे. मंडळी, तुम्हाला असा कधी प्रश्न पडतो का की लग्नात नववधूला किंवा वराला मेहंदी का लावतात? काय आहे मेहंदी आपल्या हातावर काढण्याचे धार्मिक, ऐतिहासिक आणि वैज्ञानिक कारण? ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मंडळी, आपल्याकडे लग्नात केल्या जाणाऱ्या सर्व विधींना आणि सोळा शृंगाराला खूप महत्त्व आहे. त्यातीलच एक म्हणजे लग्नात मेहंदी लावणे. लग्नात मेहंदी लावण्याच्या विधीला धार्मिक आणि सामाजिक महत्त्वसुद्धा अस आहे आणि याशिवाय मेहंदीला सौभाग्याचे आणि समृद्धीचे प्रतीकसुद्धा आपण मानतो. या विधीमुळे वधूला तेज येते आणि तिचे सौंदर्य तर वाढतेच, परंतु ते अजून खुलूनसुद्धा दिसते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाहाला विशेष स्थान देण्यात आले आहे. भारतीय विवाह हा एक सामाजिक सणासारखा आपण साजरा करतो आणि लग्नाच्या या विधीपैकी एक म्हणजेच Mehndi. लग्नात ती वधूच्या आणि वराच्या हातावर आणि पायावर लावली जाते. लग्नात मेहंदी लावण्याच्या विधीला धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आहेच, पण याशिवाय मेहंदीला सौंदर्य आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हे तर आपल्याला माहितीच आहे. आपल्या हिंदू धर्मात सोळा अलंकारांचा उल्लेख केलेला आहे, ज्यामध्ये मेहंदी देखील समाविष्ट आहे. वधूचे सौंदर्य वाढवण्याचे काम ती नेहमीच करत असते आणि मेहंदीला प्रेमाचे लक्षणसुद्धा मानले जाते. त्याच्या रंगाबद्दल असे म्हटले जाते की मेहंदीचा रंग जितका उजळ असेल, वधूचा जीवन साथीदार तितकेच तिच्यावर प्रेम करेल आणि मेहंदीचा चमकदार रंग वधू आणि वरासाठी खूप भाग्यवान मानला जातो.
आपल्याकडे मेहंदी हातावर काढणे खूप शुभ मानले जाते. मेहंदीला सौभाग्याचं लेणं म्हणतात. मेहंदी आपल्या हातावर लावणे ही फक्त परंपरा नाही, तर यामुळे आपल्या आरोग्याला सुद्धा अनेक फायदे होतात. त्यामुळे नवरीला आवर्जून मेहंदी लावली जाते. मेहंदीविना नवरीचा शृंगार अपूर्णच मानला जातो. यामुळेच लग्नात मेहंदीला खूप महत्त्व आहे. कुठलाही सण असो, म्हणजेच दिवाळी असो किंवा मग सौभाग्याचे सण असो, म्हणजेच वटपौर्णिमा असो किंवा हरतालिका असो, याला तर आवर्जून मेहंदी लावली जाते आणि ती लावलीच पाहिजे. मेहंदी लावण्याची परंपरा संस्कृतीशी जोडलेली अस असली तरी त्याला शास्त्रीय कारणेसुद्धा आहे. चला तर मग आपण मेहंदी लावण्यामागचे काय शास्त्रीय कारण आहे ते जाणून घेऊया. असे म्हणतात की लग्नाच्या वेळी नवरी आणि नवऱ्या मुल मुलाला खूप दडपण असते. मेहंदीची प्रकृती थंड असल्यामुळे ती शरीराचे तापमान राखून शरीराला थंडावा देते. म्हणूनच वधू आणि वराला मेहंदी लावली जाते. इतकेच नाही तर मेहंदीचा उपयोग प्राचीन काळी आयुर्वेदिक औषध म्हणूनही केला जात असे. तर आता या मेहंदी लावण्याचे काही फायदेसुद्धा आहेत. तर मेहंदी लावल्यामुळे आपला ताणतणाव कमी होतो, त्याचप्रमाणे डोकेदुखीपासूनसुद्धा आपल्याला आराम मिळतो. मेहंदीमुळे तुमच्या शरीर आणि डोक्याला आराम आणि शांतता मिळण्याससुद्धा मदत होते. नखांचे जर आजार असतील तर ते सुद्धा कमी होऊन त्यांची सुंदरता वाढवते आणि नवरा बायकोमधील प्रेमसुद्धा वाढवते. तर मैत्रिणींनो, असा होता हा मेहंदीचा व्हिडिओ, मेहंदीची माहिती. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कसा वाटला मला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि तुम्ही जर आधीचे सहा अलंकार पाहिले नसतील तर नक्की नक्की जाऊन ते पहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अलंकारासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.